आयडिया व्हिडिओ इयत्ता पहिलीत जाणाऱ्या मुलांच्या मातांसाठी. नमस्ते, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला, आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील रिकाम्या जागी योग्य अंक भरण्याची क्रियाकृती तसेच बिंदू जोडणी ह्या वर्कशीटबद्दल मुलांचे अनुभव नक्की सांगा. आता सोबत आणलेले वर्कशीट हातात धरून फोटो काढूया. आता दात घासा हे बालगीत यूट्यूबवर सर्च करूया. पाहूया, ऐकूया आणि घरी जाऊन मुलांकडून अभिनय करून घेऊ. तोपर्यंत व्हिडिओ थांबवून ठेवू. आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे पहा आणि चर्चा करा. आपण जसे उत्तमरित्या चालू धावू शकतो, त्याचप्रमाणे मुलांनाही चालता धावता यायला हवे. आपण अशा काही कृती केल्यास मुलांना शरीराचा तोल सावरण्यास, चालण्यास, धावण्यास चालना मिळू शकते. चला, व्हिडिओच्या मदतीने समजून घेऊया की आपण काय करू शकतो. ह्या व्हिडिओचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो याबद्दल सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबून ठेवू. चला, आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत कृती करू. दिलेली क्रियाकृती पाहून, ऐकून व समजून घ्या. घरी जाऊन मुलांसोबत कृती करा. तुम्हाला दिलेली चित्रात रंग भरा वर्कशीट घरी मुलांसोबत पूर्ण करा. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट करण्यात मुलांना आनंद झाला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.